श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. कसे आहेत सगळे? तुम्हा सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत करते. आणि आजचा विषय आहे आपला नवीन स्वामी सेवेकरी असतील त्यांच्यासाठी स्वामी सेवा कशी करावी. कारण मला कमेंट्स आलेल्या आता इंस्टाला देखील आलेल्या आहेत की ताई स्वामी सेवा करत असतो तर नवीन सेवेकरी आहे मला समजत नाही आहे किंवा मला कळत नाही आहे की सुरुवात कुठून करावी. त्यामुळेच आजचा व्हिडिओ होणार आहे. नवीन स्वामी सेवेकरी जेवढे पण जॉईन आहेत आता सेवेमध्ये त्यांच्यासाठी नक्कीच आहे. मनातले तुमचे प्रश्न असतील तर नक्कीच मला कमेंट्समध्ये विचारा. नक्कीच मी प्रश्नाचं उत्तर जेवढं मला माहिती आहे तेवढा पुरेपूर मी प्रयत्न करेल तुम्हाला सांगायचा. कारण आपल्याला तेच स्वामींच्या सेवेत बसवणं हे खूप मोठं ध्येय आहे आणि तेच आपल्याला करायचं आहे. कडीला कडी जोडूनच आपली माळ बनत असते हे लक्षात ठेवा. तर छोटासा एक मी नक्कीच प्रयत्न करेल. तर आजचा विषय आहे की आपली नवीन स्वामी सेवेकरी आहेत त्यांना सांगेल की आपल्याला सेवा काय करायची आणि त्यासाठी आपल्याला काय लागणार आहे. सुरुवातीला दिंडोरी प्रणित मठ जर तुमच्या जवळ असेल तर बघा, नसेल तर दुसरे मठ असतील महाराजांचे तरीही चालेल. महाराजांची सेवा करत असताना आपल्याजवळ स्वामी चरित्र सारामृत हा ग्रंथ, स्वामी चरित्र सारामृत हा ग्रंथ असणं आवश्यक आहे. हा ग्रंथ म्हणजे महाराजांचा आत्मा आहे. हा ग्रंथ सगळ्यात आधी आपल्याला लागत असतो. हा ग्रंथ वेगवेगळ्या पद्धतीचा असतो, कारण मला ज्या ताईंनी फोटो टाकलेला आहे तो वेगळा आहे. ठीक आहे, बाळकृष्ण थोरात यांचा आहे. तर प्रत्येकाचे हे ग्रंथ असतात हे वेगवेगळे असतात, त्यामुळे तुम्ही समजू नका की ताई आम्हाला जो ग्रंथ दाखवत आहे हा वेगळा आहे ताई आणि माझ्याजवळ आहे तो ग्रंथ वेगळा आहे. तर मनात शंका आणू नका. 21 अध्यायांचा हा ग्रंथ असतो. 21 अध्यायांचा ग्रंथ असतो. तर पहिला अध्याय जो आहे आपला, पहिला अध्यायापासून तर 21 अध्याय जे असतात हे आपले 7 दिवसात एक पारायण होत असतं. पहिला अध्याय आहे बघा, पहिला, दुसरा, तिसरा असा पहिल्या दिवशी वाचन आपण समजा कुठल्याही वारी तुम्ही सुरू करू शकता स्वामी सेवा. गुरुवारी करा असं काही नियम नाही आहे, गुरुवारी केला तर अतिउत्तम. पण तुम्हाला सांगेल तुमचं मन झालं की आजच करायची तर जेव्हा तुम्ही माझा व्हिडिओ बघणार आहे त्या दिवशी अगदी तुम्ही स्वामी सेवा चालू करू शकतात. कारण महाराजच आपल्याला बुद्धी देतात आणि तेच आपल्याला बसवतात सेवेत, आपण कोणी नसतो बसणारं. तर तुम्हाला सांगेल नित्यनियमाने तुम्हाला या ग्रंथामधील 3-3 अध्याय पठण करायचे आहेत रोज. आता पहिल्या दिवशी 3 अध्याय वाचले, दुसऱ्या दिवशी 6 पर्यंत जाऊ आपण, 4, 5, 6, नंतर मग 7, 8, 9 असं करत करत आपण 7 दिवसात 21 अध्याय वाचू. 8व्या दिवशी परत पहिल्या अध्यायापासून सुरुवात करायची आपल्याला. ठीक आहे, अशा प्रकारे याचं पठण करायचं आहे आपल्याला 3-3 अध्याय. तर तुम्हाला सांगेल हा अध्याय वाचन करत असताना एक ताई आहेत, त्यांनी काय केलं की संकल्प केला. तर तुम्हाला सांगेल संकल्प वगैरे करायची गरज नाही, नित्यसेवा बोलतात याला. 11 माळी जप महाराजांचा आणि हे 3 अध्याय वाचणे याला नित्यसेवा बोलली जाते, महाराजांची सेवा रोजची. ठीक आहे, आणि महाराजांची जी देवपूजा आपण करत असतो त्या प्रकारे देवपूजा करायची आपल्याला. महाराजांची मूर्ती असेल, फोटो असेल तुमच्या घरात, त्या प्रकारे पूजा करायची जशी देवपूजा आपण करत असतो. ठीक आहे, बाकी काही नाही, फक्त महाराजांना आपण हळदी कुंकू न लावता अष्टगंध किंवा चंदन लावायचं, या प्रकारे आपण करू शकतो. बाकी वस्त्र वगैरे काय माळा ते तुमच्यावर आहे, तुम्हाला काय महाराजांना परिधान करायचं आहे. फक्त रोजचं आपल्याला अष्टगंध लावायचा, महाराजांची आंघोळ करायची म्हणजे अभिषेक करायचा, स्नान करायचं जसं इतर देवांचं करत असतो आपण. आणि गुरुवारी आपण अभिषेक म्हणजे पुरुष सूक्त स्त्री सूक्त बोलून करायचा आहे आणि हे 3 अध्याय आणि 11 माळी जप करायचा आहे. आता त्या ताईंनी त्यांचा प्रॉब्लेम होता हाताचा, तर त्यांना 11 माळी जप शक्य होत नव्हतं. तुम्हाला सांगू का, 11 माळी जप करताना त्यांना शक्य होत नव्हतं. ह्या हाताचा प्रॉब्लेम होता त्यांचा ह्या हाताचा प्रॉब्लेम होता ताईचा. मग त्यांना 11 माळा जप होतच नव्हता, 5 माळा 4 माळा कशा तरी व्हायच्या आणि त्यांना त्रास होत होता. तर तुम्हाला सांगेल 11 माळी जप करण्यासाठी किती वेळ लागतो ते तुम्ही बघा. ठीक आहे, 20 मिनिटं लागतात तुम्हाला की 25 मिनिटं लागतात. आणि त्यानंतर तुम्ही कंटिन्यू माळ नाही जरी हातात घेतली तर कंटिन्यू महाराजांजवळ बसायचं देवघरासमोर, तेवढा वेळ तुम्ही जप करायचा. साधी आणि सोपी पद्धत. असं काही एक नाही की माळच पाहिजे आपल्या हातात, फक्त तुम्ही 11 माळी एक दिवस काउंट करा आणि वेळ बघा किती वेळात होतात, तेवढा वेळ तुम्ही रोज सेवा केली अगदी तरीही चालेल. माळ तुम्हाला त्रास असेल हाताचा काही तर ठीक आहे, अशा प्रकारे देखील तुम्ही करू शकतात. आणि तुमच्याजवळ नित्यसेवा ग्रंथ, स्तोत्र आणि मंत्र जे आहेत या ग्रंथामध्ये असतात. या ग्रंथामध्ये सगळे मंत्र स्तोत्र आपल्याला जेवढे काही जे काही सण व्रत वैकल्य जे वर्षभरात येत असतात त्यासाठी आपल्याला हा ग्रंथ आपल्याजवळ असणं खूप आवश्यक असतं. जी केंद्रातली माहिती येत असते, केंद्रामधून जी माहिती किंवा आपल्याला जी काही सेवा करायची असते, कुठलाही सण असू द्या, ह्या ग्रंथामध्ये सगळे मंत्रस्तोत्र आहेत. त्यामुळे हा ग्रंथ आपल्याजवळ असणं खूप आवश्यक आहे. तर तुम्ही या प्रकारे सेवा करू शकता. पहिल्या दिवशी संकल्प वगैरे करायचा नाही नित्यसेवेला. संकल्पयुक्त सेवा ह्या वेगळ्या असतात. जर आपलं काही ही सेवा जी असते 3 अध्याय आणि 11 माळी ही जर तुम्ही केली तर तुमचे 99% प्रश्न संपत असतात. पण तरीही तुमचे पितरांची सेवा आणि कुलदेवीची सेवा जर आपल्याकडनं होत नाहीये तर तुमचे प्रश्न मार्गी लागत नाहीत. त्यामुळे आपल्याला संकल्पयुक्त सेवा कराव्या लागतात. पण पितरांची आणि कुलदेवीची सेवा तुम्हाला करावीच लागते, त्याला पर्याय नाहीये, ती करायचीच आहे. महाराज बोलतात माझी सेवा कमी केली तरी चालेल, पण त्यांची सेवा आधी करावी लागते. त्यामुळे आपल्याला अडथळे काही येत असतील, एखादी काम पूर्ण होतच नाहीये तेव्हा संकल्प करावा लागतो, एखादी अनुष्ठान करावं लागतं. नित्यसेवेला कुठलंही अनुष्ठान किंवा संकल्प नसतो, कारण एका ताईंनी संकल्प केला पहिल्या दिवशी, नंतर आपण नित्यसेवा सुरू केली, म्हणून हे मी सांगणं म्हणजे मला असं वाटलं की महत्त्वाचं आहे. तर या पद्धतीने तुम्ही करू शकता. तारक मंत्र तुम्हाला बोलायचं असेल, तारक मंत्र आपल्या इच्छेवर आहे, तुम्ही रोज एक वेळा तारक मंत्र बोलू शकता. या प्रकारे आपल्याला सेवा करायची. आता 11 माळी बऱ्याच महिलांचं काय असतं की ताई 11 माळी जप का?
11 माळी जप का असतो? आपल्यामधला जो अहमपणा असतो, जो मीपणा असतो, जे षडरिपू असतात ते आपल्याला सेवेत आणत नाही, अध्यात्मात आणत नाही, अडथळे आणत असतात. त्यामुळे नामस्मरण सुरुवातीला तुम्ही जेव्हा येतात तेव्हा 11 माळी करा. जे अडथळे आपल्याला अध्यात्मात बसण्यासाठी येत असतात ते दूर होतील आणि एक दिवस नंतर कालांतराने तुम्ही आरामात जेव्हा येतात बसायला लागले एक वेळा की तेव्हा आपोआपच आपलं म्हणजे शक्ती वाढत असते, आपली जी सेवा करायची असते ती. म्हणून तुम्हाला सांगेल की सुरुवातीला तुम्ही 11 माळीच जप करा. कारण बघा, आपण सेवेत येतो, काहीतरी कोणाला अडथळे किंवा प्रॉब्लेम येतो तेव्हाच येत असतं. कुणीही चला मला काही प्रॉब्लेम नाही मी चाललो केंद्रात, खूप कमी लोक असतात. 100% मी तुम्हाला सांगते 20 काय 10% लोक असे असतात की स्वखुशीने ते केंद्रात जात असतात. पण 90% लोक असे असतात ज्यांना प्रॉब्लेम येतो किंवा काही अडचण येते, आपल्याला अडथळे येत असतात तेव्हा केंद्रात जातात महाराजांच्या. आणि आपल्या आयुष्यातील संसारामधील ज्या अडचणी असतात त्या दूर करण्यासाठी आपण देवाजवळ जात असतो. म्हणून आपल्याला सेवा देखील ज्या 11 माळी दिल्या जातात तेवढ्याच करा सुरुवातीला. कारण नामस्मरण, महाराजांचं नामस्मरण आणि हे 3 अध्याय याच्याने बरेच प्रॉब्लेम तुमचे दूर होत असतात. आणि 3 अध्याय काय का असतात ते पण आजच्यासाठी, जो भूतकाळ गेला मागे जे झालं त्याच्यासाठी एक अध्याय, आताचा जो काळ चालू आहे वर्तमान काळ याच्यासाठी, आणि भविष्यासाठी एक अध्याय, असे 3 अध्याय रोजचे पठण असतात. तुम्हाला इच्छा असेल तर 7 अध्याय देखील आपण रोजच्या रोज पठण करू शकतो. 7 7 7 असं 3 दिवसात एक पारायण होईल आपलं. पण रोज तुम्ही 3 अध्याय पण वाचले तरीही चालेल, काही हरकत नाही. तर या प्रकारे तुम्ही सेवा करू शकता. आणि तुम्हाला काही मनात शंका असेल तर नक्कीच विचारा, अजून मी नक्कीच तुम्हाला सांगण्याचा एक प्रयत्न करेल. घाबरू नका, बिनधास्तपणे सेवा करा एवढंच सांगेल. काही अवघड नाही आहे की असं केलं तर तसं होईल का, कारण बऱ्याच महिला घाबरलेल्या आहेत. त्यामुळेच तुम्हाला सांगेल मनातील भ्रम हा बाजूला ठेवा. फक्त तुमची सेवा खूप महत्त्वाची आहे, मनापासून सेवा करा, शंका येऊ देऊ नका. चुकले मुकले तर ते सांभाळणारे आहेत. चुकून कधी म्हणजे चूक करतो का की मला चुकायचंच आहे असं करतो का नाही, आपल्याला जोपर्यंत माहिती नसतं तोपर्यंत माफ करत असतात महाराजसुद्धा. हां, माहिती पडलं त्यानंतर आपण सेवा करतोच, पण जेव्हा माहिती नसतं त्यामुळे आपल्याकडनं चूकभूल झाली तर ओके, मान्य असतं. काही एवढं मनात तुम्ही शंका आणू नका, बिनधास्तपणे सेवा करा, महाराज बघून घेत असतात. आजची माहिती कशी वाटली, काय वाटली ते नक्कीच कळवा. कमेंट्समध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. सांगितलेली सेवा जी ती महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि इथेच विराम घेते. नंतर अजून भेटेल नवीन विषयासोबत आणि नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव.